नमस्कार, मी प्राची शिरकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 6 जून 2024 गुरुवार. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीला मोठ्या पराभवाला सामोरे जावे लागल्यानंतर राजधानी दिल्लीत मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सायंकाळी राजधानीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा करणार आहेत. तत्पूर्वी भाजपचे नेते विनोद तावडे यांनी अमित शहा त्यांच्याशी चर्चा केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपला अवघ्या 17 जागांवर समाधान मानावे लागले. महायुतीच्या निवडणुकीतील या निराशाजनक कामगिरीमुळे महाराष्ट्रात भाजपची झोप उडाली आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानेही ही गोष्ट गांभीर्याने घेतली आहे. त्यातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनाम्याची तयारी दर्शवल्यामुळे पक्ष संघटनेत मोठी खळबळ माजली आहे. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदारांची आज मुंबईत बैठक झाली. या बैठकीत राष्ट्रवादीच्या अनेक आमदारांनी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाला चांगलेच यश मिळायचं असेल तर लवकरात लवकर मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात यावा अशी मागणी अजित पवार यांच्याकडे केली असल्याचे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. अजित पवार यांच्या गटाने लोकसभा निवडणुकीत लढवलेल्या 4 पैकी केवळ एक जागा जिंकता आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले नसले तरी भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीएने 292 जागा जिंकत बहुमत मिळवले आहे. एनडीएची आज नवी दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत नरेंद्र मोदी यांना नेता निवडण्यात आले. आता येत्या रविवारी ते सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील. जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे नरेंद्र मोदी हे दुसरे पंतप्रधान आहेत. त्यांच्या शपथविधी सोहळ्याला श्रीलंकेचे अध्यक्ष रणिल विक्रमसिंघे, बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना, पुष्पकमल प्रचंड, भूतानचे पंतप्रधान तोबगे उपस्थित राहणार आहेत. लोकसभेच्या विरोधी पक्ष नेतेपदी राहुल गांधी यांची निवड होण्याची शक्यता आहे. येत्या 2 दिवसांमध्ये काँग्रेस संसदीय मंडळाची बैठक होणार आहे. यामध्ये राहुल गांधी यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे. लोकसभा विरोधी पक्ष नेत्याला मंत्रिपदाचा दर्जा असतो. तसेच विरोधी पक्ष नेता हा भावी पंतप्रधान म्हणूनही ओळखला जातो. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने 99 जागांवर विजय मिळवला आहे. यामध्ये राहुल गांधी यांचे योगदान मोठे आहे. त्यामुळेच आता राहुल गांधी यांच्याकडेच लोकसभा विरोधी पक्ष नेते पदाची जबाबदारी सोपवण्यात येईल अशी शक्यता व्यक्त होत आहे. वेळेआधी 2 दिवस केरळमध्ये दाखल झालेला मान्सून महाराष्ट्रातही एक दिवस आधीच पोहोचला आहे. आता तो लवकरच राज्याची राजधानी मुंबईत दाखल होणार असून यासाठी वातावरण अनुकूल असल्याची माहिती भारतीय हवामान विभागाने दिली आहे. त्यामुळे मुंबईकरांना लवकरच उकाड्यापासून दिलासा मिळेल अशी आशा आहे.
तंत्रज्ञान क्षेत्रातील अनेक बड्या कंपन्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना यापूर्वी नारळ दिला आहे. नोकर कपातीचे हे सत्र थांबताना दिसत नाही. गुगल आणि मायक्रोसॉफ्ट या दोन कंपन्यांनी जवळपास 1000 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केलं आहे. गुगलने क्लाउड विभागामधील 100 कर्मचाऱ्यांना घरचा रस्ता दाखवला आहे, तर दुसरीकडे मायक्रोसॉफ्टने 1000 कर्मचाऱ्यांचे राजीनामे घेतले आहेत. गुगलने 2024 मध्ये त्यांच्या जगभरातील विविध कार्यालयातून कर्मचारी कपात केली आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने लढवलेल्या 10 पैकी 8 जागांवर यश मिळवले आहे. अशीच कामगिरी विधानसभा निवडणुकीतही करण्याचा निर्धार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केला आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले, आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्नाची शिकस्त केली, त्यामुळे आम्ही 80% स्ट्राईक रेट ठेवू शकलो. आता विधानसभा निवडणुकीत 180 पेक्षा अधिक आमदार आमचे निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जळगावच्या सुवर्ण नगरीतही हालचाली झाल्या आहेत. सोन्याच्या दरात 700 रुपये तर चांदीच्या दरात तब्बल 2000 रुपयांनी वाढ झाली आहे. सोन्याचे दर जीएसटी सह 74,200 रुपयांवर पोहोचले आहेत, तर चांदी जीएसटी सह 94,760 रुपयांवर पोहोचली आहे. लोकसभेच्या निकालानंतर शेअर बाजारात झालेल्या घसरणीमुळे सोने चांदीचे दर वाढल्याची माहिती सराफ व्यावसायिकांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक आज पार पडली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अनुपस्थित ही बैठक झाली. राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन 10 जूनला सुरू होणार होतं, मात्र आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे अधिवेशन 27 जून पासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबत माहिती दिली आहे. वायव्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून केवळ 48 मतांनी पराभूत झालेले शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी मतमोजणीचे फुटेज निवडणूक आयोगाकडे मागितले आहे. कीर्तीकर या निकालाविरोधात न्यायालयात जाण्याच्या तयारीत आहेत. कीर्तीकर हे प्रथम मतमोजणीत विजयी घोषित झाले होते, मात्र विरोधी उमेदवार शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांनी फेर मतमोजणीची मागणी केली. यात वायकर यांचा नाट्यमयरित्या 48 मतांनी विजय झाला आहे.